आदित्य ठाकरे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला पोहोचलेले आहेत, मंत्रालयात पोहोचलेले आहेत. मुंबईतील विविध समस्यांबाबत चर्चा होणार असल्याची माहिती समोर येते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतो, आदित्य ठाकरे देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. आदित्य ठाकरे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचले आहेत. त्याचबरोबर मुंबईतील विविध समस्यांबाबत चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. ठाकरे गटाचं एकीकडे वांद्र्यामध्ये आंदोलन सुरू आहे. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर ही तिसऱ्यांदा भेट आदित्य ठाकरे घेणार आहेत. आदित्य ठाकरे मुख्यमंत्र्यांच्या भेटीनं आता चर्चांना उधाण आलेलं आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, ही भेट नेमकी कशासाठी आहे? बोललं जात आहे मुंबईतील विविध समस्यांबाबत चर्चा आहे, मात्र ही भेट मुख्यमंत्री फडणवीस झाल्यानंतर म्हणजेच फडणवीस मुख्यमंत्री पदावर विराजमान झाल्यानंतर ही तिसरी भेट असणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, पाहायला गेलं तर वरळी माजी सॉरी वरळीचे विद्यमान आमदार आदित्य ठाकरे आज मंत्रालयात Devendra Fadnavis यांची भेट घेणार आहेत. ते आता यावेळेस या ठिकाणी पोहोचले आहेत. त्यांच्यासोबत ठाकरे गटाचे नेते सचिन अहिर हे सुद्धा त्यांच्यासोबत उपस्थित आहेत आणि पदाधिकारी आहेत जे ठाकरे गटाचे त्यांच्यासोबत आहेत. मात्र ही भेट नेमकी कशा संदर्भात असावी या संदर्भात अद्याप आपल्याला इतकीच माहिती आहे की हे मुंबईतील ज्या विविध प्रश्न आहेत, काही समस्या आहेत, त्या संदर्भात ही भेट आहे. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर आदित्य ठाकरेंची ही तिसरी भेट आहे.
जी
Devendra Fadnavis राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि ते राज्यातील मुंबईच्या प्रश्नासोबत येथील जे समस्या आहेत त्या मांडण्यासाठी आपण सतत किंवा ज्या वेळेस आपल्याला वाटेल त्यावेळेस आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ असं एका कार्यक्रमातही आदित्य ठाकरेंनी म्हटलं होतं. त्याच अनुषंगाने ठाकरे आणि फडणवीस यांच्या भेटी वाढल्या आहेत, याही आपण जर नजरेने पाहिलं तर
जी महेंद्र, तेच Eknath Shinde मुख्यमंत्री असताना अशा भेटीगाठी झाल्या नाहीत, मात्र Devendra Fadnavis मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर ठाकरे गटाकडून अधिकच भेटीगाठी वाढल्या आहेत. या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच आपण पाहायला गेलं तर ज्या पद्धतीने आतापर्यंत तीन वेळा ज्या आहेत त्यांच्या भेटीगाठी झाल्या, विधान भवनात नागपूर अधिवेशनामध्ये सुद्धा Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे यांची भेट झाली होती. मात्र या भेटी मागचं नेमकं कारण काय त्याबाबत आपण चर्चा करा पाहायला गेली तर एकीकडे विरोधी पक्षनेतेपदासाठीही ठाकरे गटाने जी मागणी केली होती त्याला कुठेतरी सकारात्मक प्रतिसाद मिळावा ह्यासाठी पण या भेटी असू शकतात, याही अनुषंगाने आपण पाहिलं पाहिजे. मात्र आजची भेट होणार आहे ती भेट फक्त मुंबईतील प्रश्नांसंदर्भात असू शकते, काही समस्यांसंदर्भात असू शकते की आणखीन काही चर्चा होतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.